शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, magel tyala solar योजनेमध्ये आपण बरेच दिवसापासून परेशान होतो की वेंडर नाहीत वेंडर नाहीत म्हणून जे आहे ते शेतकरी जे आहे ते परेशान होते, पैसे भरून जे वेंडरच्या प्रतीक्षेत होते. परंतु आता मागील दोन तीन दिवसापासून आता काल सुद्धा अचानक वेबसाईटवर जवळपास पंचेचाळीस कंपन्या ऑनबोर्ड झाल्या आणि खूप सारा मोठा कोटा घेऊन जे आहे ते कंपन्या वेंडर लिस्टमध्ये ऍड झाल्या. आता एकाच वेळी शेतकऱ्याचा गोंधळ उडाला, त्याच्यामध्ये गलतीनं हो किंवा मग घाई गडबडीत हो भलत्याच कंपन्या त्या ठिकाणी निवडल्या किंवा कंपन्या ऑटो सिलेक्ट झाल्या. तर याच्यामध्ये आता खूप सारे असे कॉल आले आज की कंपनी चेंज करता येते का. मित्रांनो, त्याच संदर्भातली आज डिटेलमध्ये माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच अशाच पद्धतीची सोलार विषयी असो किंवा इतरही शासकीय योजनेविषयी माहिती असो आपल्या चॅनलवर जे आहे ते वारंवार येत असते. डिटेलमध्ये माहिती आपल्याकडे आपल्या चॅनलद्वारे आम्ही देत असतो. त्याआधी तुम्ही कोणती कंपनी निवडली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. मित्र बघा, झालंय असं की काल एक तीन वाजताच्या दरम्यान, तीन साडेतीनच्या दरम्यान मी एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, रील टाकली होती की काहीच वेळामध्ये कंपन्या त्याच्यामध्ये ऍड होणार आहेत. परंतु आम्हालाही कळालं होतं की फक्त एक पाच ते सहाच कंपन्या ऍड होणार आहेत, की एवढ्या साऱ्या कंपन्या ऍड होणार आहेत म्हणून हे आम्हाला कळालं नव्हतं. मग आता संध्याकाळचा जे काही आहे ते जवळपास त्याच्यावर वेबसाईटवर पंचेचाळीस कंपन्या ह्या ज्या आहेत ते ऍड झाल्या आणि खूप सारा मोठा म्हणजे जवळपास पस्तीस हजाराच्या पुढे सुद्धा कोट पस्तीस हजाराच्या पुढं ते त्याचा कोटा अवेलेबल होता आणि आणखीनही जवळपास सात ते आठ कंपन्या ह्या वेबसाईटवर आहेत. आता शेतकऱ्यांची लिस्ट सुद्धा होती, त्या शेतकऱ्यांना मेसेज आले होते, त्या शेत शेतकऱ्यांनाच ते कंपन्या निवडायच्या होत्या. पण आता ह्या कंपन्या निवडताना अशी घाई गडबड झाली. आता अगोदरच काही एजंट लोकांनी काय केलं होतं, शेतकऱ्यांना कॉल करून ठेवले होते की आमची कंपनी येणार आहे. मग शेतकऱ्यांना काय वाटलं की बाबा आता ज्या काही नामांकित कंपन्या आहेत त्या येणार नाहीत, मग आपल्याला जी मिळती ती घ्यायची. मग आता तुम्हाला एक कंपनी निवडायची होती पण भलतीच कंपनी निवडल्या गेली. मग आता तुम्ही काय करतात की इकडे तिकडे बघतात की आपल्याला कंपनी ही चेंज करता येते का, कंपनी चेंज करण्याची प्रोसेस काय. जवळपास आज मला एक चाळीस ते पन्नास कॉल असे आलेत की बाबा कंपनी चेंज करता येते का, निवडल्यावर कंपनी चेंज करायची, चुकीनं कंपनी सिलेक्ट झाली किंवा कंपनी ऑटो सिलेक्ट झाली, अशा पद्धतीचे जे काही आहे ते त्यांचे कारण सांगण्यात आले आणि कंपनी चेंज करता येते का याबद्दल विचारण्यात आलं. पण मित्रांनो, याच्यामध्ये ऑफिशियली असा कुठल्याही प्रकारचा म्हणजे सरळ पद्धतीने सोप्या मार्गाने कंपनी चेंज करता येत नाही. आता तुम्हाला जर कंपनी चेंजच करायची असेल तर खूप सारं तुम्हाला त्या त्यामागं मेहनत घ्यावं लागणार आहे. तुमचं जवळचं जे काही महावितरण ऑफिस असो, त्यानंतर डिव्हिजनल ऑफिस असो, त्याच्यानंतर त्याच्यावर सगळा पाठपुरावा करत जावं लागेल. याला किती कालावधी जाईल याला मार्ग नाही आणि तुम्हाला त्याची क्ल्यू मिळतीलच किंवा नाही आणि कंपनी बदलल्यात जाईलच किंवा नाही याबद्दल बिलकुल शंभर टक्के शाश्वती नाही.
आता कंपन्या ह्या ऑटोमॅटिकली ऑर्डर वर्क ऑर्डर जे आहे ते चेंज होते. हे कधी काळी जर वर्क ऑर्डर निघून साठ दिवसाच्या वर तुमचा जर कालावधी गेला असेल, समजा एक्स वाय झेड कंपनीनं तू कंपनीचा तुम्ही वेंडर निवडला आणि बरेच दिवस जे आहे ते कंपनीनं पंप बसवला नाही वर्क ऑर्डर निघून आणि त्या कंपनी पंप बसवण्यासाठी कॅपेबल नसेल तर दुसऱ्या कंपनीकडे तुमच्या वर्क ऑर्डर शिफ्ट करू शकतात. की मागं जसं की सद्भावनं ओसवालकडे शिफ्ट केल्या होत्या आणि बऱ्याचशा कंपनीनं जे आहे ते त्या दुसऱ्या कंपनीकडे जे आहे ते वर्क ऑर्डर शिफ्ट केल्या होत्या. अशा पद्धतीत होऊ शकतं. परंतु आता जे वेंडर तुम्ही निवडलेत, ज्या कंपन्या निवडल्यात त्याच कंपनीचा सोलार पंप तुम्ही बसवून घ्या. आता या भानगडीत पडू नका की हे आपल्याला पंप जे कंपनी निवडली ती बदलायची आणि ती बदलता येते का, असं कुठेही फिरत बसू नका. सर्वेवाले येतील, मटेरियल घेऊन येतील, याबद्दल जे आहे ते तुम्ही ते मटेरियल घेऊन घ्या, सोलार पंप बसून घ्या. आता बऱ्याच जणांना वाटतं की बाबा मग या कंपनीचं मटेरियल असं कसं असेल, या कंपनीचं मटेरियल वीक आहे, या कंपनीचं मटेरियल चांगलं आहे. तर मित्र तुमच्या डोक्यातला एक गैरसमज काढून टाकतो की सर्वच सोलार कंपन्याचे मटेरियल जे आहे ते एकच आहे. कारण हे काहीच कंपन्या सोलारचे मटेरियल जे आहे ते मॅन्युफॅक्चर करतात आणि त्याच कंपन्याच्या सर्व कंपन्या जे आहे ते मटेरियल वापरतात, म्हणून जे आहे ते सर्व मटेरियल जे आहे सारखेच येणार आहे. राहतो त्यांच्या सर्व्हिसचा प्रश्न आणि आता थोडाफार वीस एकोणीसचा फरक त्याच्यामध्ये असू शकतो. आता पंपाच्या सर्व्हिस बद्दल जे आहे ते तुमच्या लोकलला कुठल्या कंपन्या बसल्यात, कशा पद्धतीने चालतात आणि त्याची सर्व्हिस कशी आहे हे जवळच्या तुम्ही शेतकऱ्याकडून जाणून घेऊ शकता. म्हणजेच तुम्हाला जे आहे त्या कंपनीबद्दल अधिक माहिती होईल, कंपनीबद्दल जे आहे ते कसा पंप चालतो, कसा पाणी मारतो या पद्धतीत जे आहे ते माहिती होते. आता हेडबद्दल बरेच जण कॉल करून विचारतात. मित्र हो, त्या संदर्भात आपल्या चॅनलवर डिटेलमध्ये आपण तीन चार सिरीजचे व्हिडिओ टाकलेले आहेत, कितीसाठी कोणता हेड घ्यावा आणि तिथे काय करावं, ह्या सगळ्या गोष्टीचे व्हिडिओ आपण टाकलेले आहेत. हेडसाठी कृपया तुम्ही कॉल करण्याची गरज पडत नाही. मला वाटतं तुमच्या डोक्यातील जो प्रश्न होता की कंपनी बदलता येते का, तर त्याचं उत्तर सरळ सरळ आहे, सरळ भाषेत नाही. आता तुम्ही खूप सारे प्रयत्न केल्यावर ते होऊ पण शकतं, पण ते परवडण्यासारखी नाही गोष्ट, त्याला खूप सारी मेहनत लागू शकते आणि खूप सारा वेळ जाऊ शकते. त्यामुळे तुमच्या प्रश्नाचं उत्तर आहे कंपनी एकदा निवडलेली कंपनी बदलता येत नाही. आता ज्या कंपनीचं मटेरियल येते त्याने घ्या आणि ज्या कंपन्या आता वेबसाईटवर दिसतात जे बाकी आहेत त्यांनी कंपन्याची निवड करा. आणि ज्या बांधवांनी कंपन्या निवडल्या त्यांच्यासाठी एक महत्त्वाचा सल्ला, येत्या पुढील तीन ते चार दिवस रोज तुम्ही वेबसाईटवर तुमचं स्टेटस चेक करणं गरजेचं आहे. कारण याच्यामध्ये काय आहे की मल्टी वेंडर म्हणजे जर जा तिथं शंभरच त्याच्या कोटा असेल कंपनीचा, एखाद्या कंपनीचा शंभर कोटा असेल आणि वन टाइमामध्ये त्या ठिकाणी दीडशे च्या आसपास म्हणजे एकशे दहा एकशे वीस जर ओटीपी टाकून सबमिट झाले असेल, तत्काळ तर तुम्हाला मेसेज येतो कंपनी निवडल्या गेली, परंतु दोन ते तीन दिवसानं त्या ठिकाणाहून तुमचं जे आहे ते कोटा अवेलेबल नसल्या कारणानं हे वेंडर पुन्हा वेंडर सिलेक्शनसाठी टाकल्या तुम्हाला टाकल्या जातं. त्यामुळं तुम्हाला चेक करत राहणं हे गरजेचं आहे, कारण काल वेबसाईटवर खूप सारा लोड होता, यामुळे गोंधळ होऊ शकतो. आता प्रत्येक वेळी तुम्हाला जे आहे तर येत्या पुढील दोन ते तीन दिवस हे वेबसाईट चेक करत राहणं गरजेचं आहे. त्यानंतर तुमची जर कंपनी त्या ठिकाणावर दाखवत असेल तर तुम्हाला काहीही प्रॉब्लेम त्या ठिकाणी येणार नाही. तुमचा पंप आहे ते पुढील प्रोसेससाठी बसला जाईल. आता नवीन जे काही शेतकरी बांधवांनी आता पैसे भरत आहेत किंवा पैसे भरलेत यांच्यासाठी वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन कधी येईल, तर येत्या एक ते दीड महिन्यामध्ये त्यांच्यासाठी सुद्धा वेंडर सिलेक्शनचा ऑप्शन येईल आणि त्यांच्यासाठी सुद्धा वेंडर हे अवेलेबल होतील. आता पुढील ही माहिती आपण वारंवार आपल्या चॅनलद्वारे देतच राहणार आहे. त्यासाठी जे काही आपलं महायोजना दूतचं चॅनल आहे ते सबस्क्राईब करून ठेवा. आशा करतो ही दिलेली माहिती तुमच्या नक्कीच उपयोगाची असेल. व्हिडिओ आवडल्यास इतर शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि महायोजना दूतवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.